नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या अस्तंबा ऋषी देवस्थान या ठिकाणाहून करण्यात आला. त्यानंतर डाब येथील कुलदैवत देवमोगरा मातेची परंपरेनुसार पूजा करण्यात आली. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळतोय. माजी मंत्री तथा आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी व सौभाग्यवती हेमलता पाडवी यांच्या हस्ते देवमोगरा मातेची पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चा करण्यात आली. प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये दुर्गम अतिदुर्गम भागातील हजारोंवर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी डाब येथे प्रचारार्थ सभा घेण्यात आली. यावेळी उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री तथा आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी काँग्रेस, शिवसेना उबाठा गट, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट व मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.